नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया की आता आपला ऊस समजा अशा स्टेजला असेल, इथं बघू शकता की कशा पद्धतीने कांड्या ज्या आहेत त्या इथं आपल्या पिकाला आलेल्या आहेत. तर ह्या कांड्या, अशा कांड्याच्या स्टेजला असताना तुम्ही आपल्या पिकामध्ये काय कोणते जीवाणू वापरू शकता याची माहिती सांगण्यासाठी मी हा जो आहे हा व्हिडिओ याच्यामध्ये करतोय. बघा, माझ्या हातामध्ये दोन प्रोडक्ट आहेत आपले, एक आहे फॉस्फोपिक आणि एक आहे पीक KMP. तर लक्षात घ्या, ज्यांचा ऊसाची भरणी झालेली आहे, भरणी होऊन 1 महिना झाला असेल, 2 महिने झाले असतील, तर अशा केसमध्ये तुम्ही ह्या दोन्ही उत्पादनाचा खूप चांगला उपयोग तुमच्या पिकामध्ये करून घेऊ शकता. आता हे जे प्रॉडक्ट आहेत याचा उपयोग केल्यानंतर काय होणार आहे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला हा जो आहे हा व्हिडिओ करतोय, लक्षात घ्या. तर ह्या प्रॉडक्टमुळे काय होणार आहे बघा की तुमच्या पिकाचं जे काही पेरा असेल ते लांब पडणे आणि जाड होणे, ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या तुम्ही ह्या दोन्ही प्रॉडक्ट्सना अचीव करू शकता. आता बऱ्याच वेळा काय झालं की आपण खतं टाकली भरणीची, पण भरणीची खतं जी आहे ती लागू होत नाही. मग तशा केसमध्ये जर तुम्हाला कमीत कमी बजेटमध्ये तुमचा पिकाचा जो पेरा आहे आणि लांब पडणे किंवा जाड करणे असं काही वापरायचं असेल तर तुम्ही हे जे दोन उत्पादनं आहेत आपली PSB आणि KMB थोडक्यामध्ये ह्यांची जी जोडी आहे ती तुम्ही पिकात वापरू शकता. PSB जे आहे हे नेहमी तुम्ही 2-3 किलो पण वापरू शकता आणि एखादं दुसरं किलो तुम्ही KMB पण वापरू शकता. म्हणजे हा तुम्ही डबल वापरू शकता, हा तुम्ही सिंगल वापरू शकता. ह्याच्याने काय होणार आहे, तुमच्या पिकातलं जे काही फॉस्फेट असेल, पोटॅश असेल, तर ह्याचं मोबिलायझेशन करण्यासाठी आपले जे हे दोन प्रोडक्ट आहेत ते उपयोगी पडणार आहेत. पिकाच्या कोणत्याही स्टेजला वापरू शकता, पण भरणीनंतर वापरण्यासाठी ह्या प्रोडक्टची सगळ्यात बेस्ट स्टेज आहे, लक्षात घ्या. मग तुम्ही आता बऱ्याच वेळा काय ऊस मोठा झालेला असतोय, भरणीनंतर ह्या प्रोडक्ट वापरण्यासाठी तुम्हाला परफेक्ट टाइम असतो की 1-2 महिन्यानंतर, 1 ते 2-3 महिन्यानंतर तुम्ही हा जो उत्पादन आहे हे वापरू शकता, लक्षात घ्या. ज्यावेळी तुम्ही त्या स्टेजला तुम्ही ह्या उत्पादनाचा उपयोग कसा करू शकता बघा. आता ऑलरेडी काय पाऊस पडायला चालू झालाय, त्यामुळं कदाचित काही लोकांना वापरायला मिळेल, कारण ज्यांचं पाटपाणी आहे त्यांना हे लगेच सोडता येत नाही. ज्यांचं ड्रीप आहे ते लोक ह्या प्रॉडक्टला 1-1 किलो समजा कमीत कमी ड्रीपमधून वापरून सोडू शकतात. पण ज्यांचं पाटपाणी आहे आणि त्यांना तरीही जर हा प्रॉडक्ट वापरायचा असेल तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन काय आहे की तुम्ही हा जो प्रॉडक्ट आहे ह्युमिक ॲसिड असेल, फुलविक ॲसिड असेल, ह्याच्यामध्ये मिक्स करा आणि शेतामध्ये तुम्ही काय करू शकता, पिकाच्या गड्ड्या गड्ड्याला फेकत जाऊ शकता. एक तर तसं करा किंवा अजून थोडे दिवस वेट करा. ज्यावेळी तुमचं पहिलं पाणी होईल म्हणजे पावसानंतरचं समजा पाटपाणी, त्या पाटपाण्यामध्ये तुम्ही न विसरता ह्याला सोडा. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही याचा उपयोग टाइमशीर केला तर तुम्हाला ह्याचं जे रिझल्ट आहेत ते खूप चांगले येणार आहेत, लक्षात घ्या. पेरा लांब पडण्यासाठी फॉस्फेटची गरज असते आणि त्याचं मोबिलायझेशन करण्यासाठी आपला हा प्रोडक्ट आहे, लक्षात घ्या. पोटॅशचं मोबिलायझेशन करण्यासाठी KMB बॅक्टेरियाची गरज असते आणि आपला हा जो आहे हा प्रोडक्ट आहे, लक्षात घ्या. म्हणजे अशा पद्धतीने हे दोन्ही जे कॉम्बो आहे थोडक्यामध्ये प्रत्येक पिकामध्ये वापरू शकता, पण ऊसामध्ये स्पेशली सांगेन की तुम्हाला वापरण्यासाठी भरणीनंतरची जी स्टेज आहे ती खूप परफेक्ट आहे की कांड्या लांब पडणे, कांड्या जाड होणे, हा जो पॉईंट आहे त्यामुळे खूप चांगलं उत्पादन किंवा खूप चांगलं जे रिझल्ट आहेत ते तुम्ही ह्या प्रॉडक्टच्या मदतीने घेऊ शकता. अशा पद्धतीने आपले जे प्रॉडक्ट, हे जे प्रॉडक्ट आहेत ते बॅक टू स्टोअरवर उपलब्ध आहेत, तर तुम्ही हे ऑर्डर करू शकता.